नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीसाठी कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिकेवरचे बेसिक ज्या संकल्पना आहेत त्या आपण समजून घेतलेल्या आहेत. लीप वर्ष, साधे वर्ष, एखादी तारीख कशी काढायची, कोणता वार कोणत्या महिन्यामध्ये किती वेळा येतो, कोणत्या तारखेचा, हे पाहिलं होतं. आणि आज आपण त्याच्यावरचा जो या मार्गदर्शिकेमधला जो स्वाध्याय आहे किंवा व्यवसाय आहे तो सोडवणार आहोत. जर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. कॅलेंडरचं जे बेसिक आहे ते पक्क होण्यासाठी तो व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओला लाईक करायला कोणीही विसरू नका, आत्ताच लाईक करून घ्या. पहा, काल आपण इंग्रजी महिने, त्याच्यामध्ये कोणत्या महिन्यात किती दिवस येतात हे पाहिलं. इकडे मराठी महिने, त्याच्यानंतर मार्गशीर्षलाच एक अजून एक नाव आहे अग्रहायण, हे पाहिलं होतं. आणि बाकीच्या सुद्धा या पानावर जी माहिती आहे ती मी तुम्हाला स्पष्ट करून दिलेली आहे. आता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. आता पहा, पहिलाच प्रश्न आहे, पुढीलपैकी लीप वर्ष कोणते? आपण शिकलोय लीप वर्ष कसं ओळखायचं. शतक वर्ष असेल तर पहिल्या दोन अंकांना चारने भाग द्यायचा आणि शतक वर्ष नसेल म्हणजे शेवट जर शून्य शून्य नसतील तर मग त्याच्या शेवटच्या दोन अंकांना चारने भाग द्यायचा. तर आता हे आपल्याला तोंडी सुद्धा करता येईल. पहा की चार दुने आठ, उरला एक आणि चौदा होतात. मग चाराच्या पाड्यात चौदा आहे का नाही, परंतु सगळ्यांनाच तोंडी येणार नाही. मी एक एक तुम्हाला सांगते. आता एकोणीसशे चौऱ्याण्णव पहा, एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे ना, तर याच्यातले फक्त चौऱ्याण्णव घ्या, चारने भाग द्या चौऱ्याण्णवला. चार एके चार, चार दुने आठ, नवातून आठ गेले, उरला एक, एकावर चार किती झाले चौदा, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार त्रिक बारा येते, मग दोन बाकी उरते, पण इथं निशेष भाग जात नाही म्हणजे बाकी शून्य उरत नाही, म्हणजे हे लीप वर्ष नाही. यानंतर एकोणीसशे नव्वद मधले नव्वद घ्या, पूर्ण अंक सुद्धा लिहित बसू नका, याला चारने भाग द्या, चार एके चार, चार दुने आठ, उरला पुन्हा एक, चाराच्या पाड्यामध्ये दहा नाही, चार दुने आठ येतं, म्हणजे हे लीप वर्ष नाही. आता दोन हजार चार याच्यामधले शेवटचे फक्त दोन अंक घ्या आणि चारने भाग द्या. कालच आपण पाहिलं की इथे जर शून्य असेल, या बाजूला कितीही शून्य असतील एखाद्या अंकावर तर काही फरक पडत नाही, इकडच्या शून्यांना किंमत असते. तर मग चार एक्के चार म्हणजे इथे पूर्ण भाग जातो, म्हणजे दोन हजार चार हे आहे लीप वर्ष. आता शेवटचा पर्याय आपल्याला चेक करत बसायची गरज नाही, तरी सुद्धा मी एकदा सांगून देते. पहा, दोन हजार दोन मधले शेवटचे दोन अंक घ्या, शून्य दोन. तर आता हा हे शून्याचं जाऊ द्या, या दोनला चारने भाग जाईल का नाही, चाराच्या पाड्यात दोन आहेत का नाही, म्हणजे याच्यामधलं लीप वर्ष कोणतं आहे दोन हजार चार. लक्षात ठेवा, दोन हजार, त्याच्यानंतर दोन हजार चार, दोन हजार आठ, मग चाराचा पाढाच म्हणा, दोन हजार बारा, दोन हजार सोळा, दोन हजार वीस, दोन हजार चोवीस हे सगळी लीप वर्ष आहे. आता जे चालू आहे दोन हजार चोवीस ते सुद्धा कसं आहे, लीप वर्ष आहे. पुढे पहा दुसरा प्रश्न, गटात न बसणारा महिना कोणता? सप्टेंबर, ऑगस्ट, मे, डिसेंबर. काय लक्षात येतं आपल्या? सप्टेंबरमध्ये तीस दिवस, ऑगस्टमध्ये एकतीस दिवस, मेमध्ये एकतीस दिवस, डिसेंबरमध्ये एकतीस दिवस. मग तीस दिवस असणारा म्हणजे सप्टेंबर हा महिना गटात बसत नाही. पुढे जाऊया. तीन ते पाच साठी म्हणजे तीन चार पाच साठी इथे दिले एका वर्षीच्या ऑगस्ट महिन्याच्या दिनदर्शिकेचा काही भाग खाली दिलेला आहे, त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे. आता पहा, रविवार दोन ऑगस्टला दोन ऑगस्ट रोजी रविवार आहे. स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी येईल? आता पहा, शनिवार आठ तारखेला शनिवार आलाय. स्वातंत्र्य दिन कधी असतो? पंधरा ऑगस्ट. मग जर आठ तारखेला शनिवार असेल तर आपण पाहिलं अधिक सात अधिक सात करायचं, कारण सात दिवसांनी तोच वार येतो. आठ तारखेला कोणता वार आहे? शनिवार त्यांनी दिलाय. मग याच्यामध्ये सात मिळवा, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, म्हणजे पंधरा तारखेला स्वातंत्र्य दिनी सुद्धा कोणता वार येणार आहे? शनिवार येणार आहे. अगदी सोपं आहे. पुढची तारीख हवी असेल तर सात अधिक करायचे आणि अगोदरची मागची तारीख विचारली असेल तर मग सात आपल्याला वजा करावे लागतात. पुढचा पाहूया चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणता वार या महिन्यात पाच वेळा आला आहे? आता आपण काल पाहिलं होतं तीस दिवसांच्या महिन्यामध्ये एक आणि दोन तारखेचे वार पाच वेळा येतात, एकोणतीस दिवसाच्या महिन्यामध्ये एक तारखेचा वार पाच वेळा येतो आणि एकतीस दिवसाचा जर महिना असेल तर एक दोन तीन या तारखांचे वार पाच वेळा येतात. आता पहा, रविवारी दोन तारीख, सोमवारी तीन तारीख, म्हणजे एक तारखेला कोणता वार असणार आहे? शनिवार. मग शनिवार, रविवार, सोमवार. मी इथे लिहून दाखवते पहा. एक तारखेला एक तारखेला असणार आहे शनिवार, दोन तारखेला त्यांनी दिलाय रविवार आणि तीन तारखेला सोमवार. आपल्याला फक्त शनिवार ए एक वार काढावा लागला. मग शनिवार, रविवार, सोमवार हे तीनही वार किती वेळा येणार आहे? पाच वेळा येणार आहे, कारण ऑगस्ट हा एकतीस दिवसांचा महिना आहे. तर यापैकी कोणता वार दिलाय पहा, गुरुवार, बुधवार, मंगळवार, सोमवार. आता गुरुवार, बुधवार, मंगळवार इथे दिसतंय का तुम्हाला? नाही दिसत, पण सोमवार दिसतोय. तीन वारांपैकी एखादा वार त्याच्यामध्ये दिलेला असतो. तर पहा, सोमवार पर्याय क्रमांक चार हा किती वेळा येणार आहे? पाच वेळा येणार आहे. पुढचा प्रश्न पहा पाचवा, याच कॅलेंडरवर आधारित, सप्टेंबर एक ची तारीख कोणत्या वारी येईल? आता आपल्याला काय दिले? आठ तारखेला शनिवार. आपण पाहिलं पंधरा तारखेला पण कोणता वार आलाय? शनिवार आलाय. मग पंधरा मध्ये अजून सात सात मिळवत चला. पहा, पंधरा मध्ये सात मिळवा, सात आणि पाच बाराशे दोन, हातचाला एक, एक आणि एक दोन. बावीस तारखेला कोणता वार येणार आहे? शनिवार येणार आहे. अधिक सात करा, सात आणि दोन नऊ, दोनाशे दोन. एकोणतीस तारखेला पण कोणता वार येणार आहे? शनिवार येणार आहे. ऑगस्ट महिना आहे म्हणून एकोणतीस नंतर पहा तीस, एकतीस आणि मग एक सप्टेंबर.
आता पहा, इथे शनिवार आहे, मग इथे रविवार लिहिलं नाही तरी चालतं, कळण्यासाठी मी लिहिते. इथे सोमवार आणि मग एक सप्टेंबरला कोणता वार येणार आहे? मंगळवार. कसं केलं? आता ह्या एकोणतीसमध्ये पुन्हा सात मिळवत बसायचं नाही, कारण एकतीस दिवसांचाच महिना आहे. मग पंधरा ऑगस्टचा वार आपण काढला होता, शनिवारच आहे. मग पंधरामध्ये अजून सात मिळवा, बावीस आले, अजून सात मिळवा, एकोणतीस आले. मग एकोणतीस नंतर तीस, एकतीस, शनिवार, रविवार, सोमवार आणि मग एक सप्टेंबरला कोणता वार येईल? मंगळवार येईल. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक एक हे आहे तुमचं उत्तर. आता पुढचा प्रश्न पहा, पाऊण वर्ष म्हणजे किती महिने? आता पहा, एका वर्षामध्ये किती महिने असतात? बारा. एका वर्षामध्ये बारा महिने. मग अर्ध्या वर्षामध्ये किती महिने असतात? बाराचे निम्मे किती? सहा. आणि याचा अजून अर्ध केलं की आपल्याला पाव भाग मिळणार आहे. जेव्हा आपण अर्धा पाऊण पाव हे शिकलो त्या व्हिडिओमध्ये गणितच्या, तेव्हा आपण पाहिले सव्वा दीड हे कसं मोजायचं. तर पाऊण म्हणजे मग याचा पण अजून अर्धा किती येणार? तीन. मग पाऊण म्हणजे अर्धा आणि पाव भाग. मग सहामध्ये तीन मिळवा, सहा आणि तीन किती? नऊ. किंवा बाराचा बाराचा पाव भाग आहे तीन आणि बाराचा अर्धा आहे सहा. मग अर्धा आणि पाव मिळून होतो पाऊण. मग पाऊण वर्ष म्हणजे किती महिने? नऊ महिने. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक दोन हे आहे तुमचं उत्तर. पुढे पाहूयात, दोन हजार पाच साली फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती असतील? आता दोन हजार पाच साली फेब्रुवारी महिन्या दोन हजार पाच हे लीप वर्ष आहे की नाही ते तुम्हाला ओळखू आलं पाहिजे. दोन हजार पाच शेवटचे दोन अंक घ्या आणि याला चारने भाग जातो का नाही जात, बाकी उरणार. चार एक चार केलं तर पाचातून एक गेल, पाचातून चार गेले एक उरतो, म्हणजे निशेष भाग जात नाही. म्हणजे हे कोणतं वर्ष आहे? साधं वर्ष आहे. आणि साध्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस असतात? अठ्ठावीस दिवस असतात. लीप वर्ष असेल तर मग एकोणतीस दिवस असतात. तर पहा, दोन हजार पाच साली फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती येतील? अठ्ठावीस. पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, सात फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी शनिवार होता, तर चार फेब्रुवारी दोन हजार आठला कोणता वार असेल? आता सात फेब्रुवारी दोन हजार आठला शनिवार होता, तर मग चार फेब्रुवारीचा आपल्याला वार काढायचा आहे. म्हणजे दोन हजार आठ दोन हजार आठ साल सारखंच आहे. सात तारखेला जर शनिवार होता, पहा सातला जर शनिवार होता तर आपल्याला विचारले कोणता वार? चार तारखेचा वार विचारलेला आहे. मग पहा, आपल्याला मागचा वार विचारलेला आहे. मग सातच्या आधीची तारीख सहा, त्याच्या अगोदर पाच आणि त्याच्या अगोदर चार. मग इथे शनिवार, शनिवारच्या आधी कोणता वार येणार? शुक्रवार, शुक्रवारच्या आधी कोणता वार येणार? गुरुवार आणि गुरुवारच्या आधी कोणता वार येणार? बुधवार. पहा, बुधवार चार तारखेला बुधवार, मग गुरुवार, शुक्रवार आणि सात तारखेला शनिवार. अगोदरचा वार विचारला आणि दोन तीनच दिवसाचा फरक असेल तर असं लिहा. पुढचा वार विचारलं तर मग त्यामध्ये आपण अधिक सात करू शकतो. आता इथे वजा सात करायची गरज नाही, कारण जवळचीच तारीख होती चार म्हणून. कोणता वार आहे? बुधवार. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक तीन हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, शाळेला अकरा मे रोजी उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली. सत्तावीस दिवसाच्या सुट्टीनंतर कोणत्या तारखेला शाळा सुरू होईल? आता पहा, शाळेला सुट्टी कधी सांगितली आहे? अकरा मेला. मे किती दिवसांचा महिना आहे? एकतीस दिवसांचा. मग आपण असं करू शकतो, पहा अकरा मेला लागली म्हणजे अकरा हा सुद्धा दिवस धरायचा. अकरा ते एकवीस, एकवीस ते एकतीस किती झाले? अकरा ते एकवीस दहा दिवस, एकवीस ते एकतीस वीस दिवस झाले. म्हणजे इथपर्यंत वीस दिवस झाले. तिथून पुढे जून महिना सुरू होतो. मग जून महिन्याचे सात दिवस, आपल्याला सत्तावीस दिवसांच्या सुट्टीनंतर सांगितले ना, मग जून महिन्याचे सात दिवस म्हणजे सात जून तारीख येते आणि त्याच्यानंतर शाळा सुरू होणार आहे. सुट्टीनंतर म्हटले सत्तावीस दिवसांच्या सुट्टीनंतर मग शाळा सुरू होण्याचा दिवस किती असणार आहे? आठ जून हा असणार आहे. कसं केलं पहा, आता अकरा ते एकतीस पर्यंत आपण एक दोन तीन असं मोजत बसलो का सत्तावीस? नाही, तर शॉर्टकट इथे आपण वापरला अकरा ते एकवीस दहा दिवस, एकवीस ते एकतीस वीस दिवस आणि तिथून पुढे मग सात तारखेपर्यंत सात दिवस, वीस आणि सात सत्तावीस आणि सत्तावीस नंतर म्हटलंय म्हणून मग आठ जूनला शाळा सुरू होईल. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक चार हे आहे तुमचं उत्तर. काही जण सात जून लिहितील पण मग ते चुकीचं होईल. पुढे पहा, खालीलपैकी बरोबर दिनांक कोणता? एकतीस एप्रिल असतो का? नाही, एप्रिल हा तीस दिवसांचा महिना आहे, मग चुकीचा दिनांक आहे. एकतीस मे हे बरोबर आहे, एकतीस जून नसतो, जून तीस दिवसांचा आहे, सप्टेंबर सुद्धा तीस दिवसांचा आहे. विचारले काय बरोबर दिनांक कोणता? लगेच इथं एप्रिल बघून ह्या एक नंबरला गोल करायचा नाही, तर बरोबर दिनांक कोणता आहे? एकतीस मे, पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, गटात न बसणारा महिना कोणता? आता गटात न बसणारा महिना एक तर इंग्रजी मराठी नावावरून असतो किंवा मग दिवसावरून असतो. आता पहा, जानेवारी किती दिवस? एकतीस दिवस, एप्रिल तीस दिवस, जुलै एकतीस आणि ऑगस्ट एकतीस. म्हणजे हे सगळे एकतीस दिवसांचे आणि एप्रिल तीस दिवसांचा, म्हणजे गटात न बसणारा महिना आहे एप्रिल, पर्याय क्रमांक दोन. शिक्षक दिन केव्हा साजरा करतात? मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, जे ठराविक आणि महत्त्वाचे दिनविशेष आहेत ते तुमचे पाठच असले पाहिजेत. एक मेला काय असतो? महाराष्ट्र दिन किंवा कामगार दिन सुद्धा म्हणतात. पंधरा ऑगस्टला काय असतं? आपला स्वातंत्र्य दिन आहे.
पाच सप्टेंबरला काय असतं? शिक्षक दिन असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. तर आपलं उत्तर हेच आहे पर्याय क्रमांक तीन. चौदा नोव्हेंबरला काय असतं? बाल दिन असतो, पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती. तर इथे तुमचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बुधवार ते सोमवार दरम्यान किती दिवस येतात? आता पहा, बुधवार ते सोमवार म्हटले म्हणजे बुधवारपासून पुढे सोमवारपर्यंत जायचं, नाही तर सोमवार मंगळवार बुधवार असं करायचं नाही. तर पहा बुधवारपासून मोजा. आणि आपण काल शिकलो दरम्यान म्हटलं की काय, पहिला आणि शेवटचा वार सोडून द्यायचा आणि मधले वार मोजायचे. दरम्यान हा शब्द आला की पहिला आणि शेवटचा सोडून द्यायचा, म्हणजेच मोजताना तो पकडायचा नाही. मग बुधवारनंतर पहा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि मग सोमवार येते. सोमवार पकडू नका, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. किती वार येत आहेत? चार वार येत आहेत किंवा चार दिवस येत आहेत. पर्याय क्रमांक तीन हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, पुढचा प्रश्न पहा, दिनांक चार पासून तीन दिवसांनी मी येईल, मा तर माझी येण्याची तारीख कोणती? दिनांक चार पासून म्हटले, पासून हा शब्द आला की तो दिवस सुद्धा धरायचा आहे. मग दिनांक चार पासून तीन दिवसांनी म्हणजे तीन दिवसानंतर. मग पहा चार, पाच आणि सहा, सहा तारखेच्या नंतर मग सात तारीख म्हणजे माझी येण्याची तारीख कोणती? सात तारीख आहे. पर्याय क्रमांक दोन हे आहे तुमचं उत्तर. पासून म्हटले म्हणून आपण चार हा सुद्धा दिवस पकडलेला आहे आणि तीन दिवसांनी म्हटले म्हणून तीन दिवसानंतरची चौथ्या दिवसाची तारीख आपण काढलेली आहे. पुढे पहा, तीन जानेवारी रोजी सोमवार आहे, तर जानेवारी महिन्यामध्ये पाच वेळा येणारे वार कोणते? आता तीन जानेवारीला सोमवार आहे, एकतीस दिवसांचा महिना आहे जानेवारी. मग तीन जानेवारीला जर सोमवार असेल तर मग दोन जानेवारीला कोणता वार आला? सोमवारच्या अगोदर रविवार. आणि एक तारखेला कोणता वार आला? शनिवार. लक्षात ठेवा, एकतीस दिवसांच्या महिन्यामध्ये एक, दोन आणि तीन तारखांचे वार पाच वेळा येतात. मग आपल्याला तीन जानेवारीची तारीख दिली, त्यावरून आपण एक आणि दोन तारखांचे वार सुद्धा काढलेले आहेत. पहा, शनिवार, रविवार, सोमवार हे वार पाच वेळा येणार. पहा कुठे शनिवार, रविवार, सोमवार, शनिवार, रविवार, सोमवार. पर्याय क्रमांक दोन हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या तारखेला जन्मदिवस असलेल्या व्यक्तीचा वाढदिवस दर चार वर्षांनी येतो? तुम्हाला माहिती आहे दर चार वर्षांनी लीप वर्ष येत असतं आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारीला एकोणतीस ही तारीख असते, एकोणतीस दिवस असतात. मग कोणाचा वाढदिवस येणार आहे? तर एकोणतीस फेब्रुवारी हा जन्मदिवस असलेल्या व्यक्तीचा दर चार वर्षांनी वाढदिवस येतो.
एकोणीसशे एकोणनव्वद साली जन्म झालेल्या सोनालीला सर दोन हजार सन दोन हजार चौदा साली वयाची किती वर्ष पूर्ण होतील? अशा वेळेला काय करायचं, वय जेव्हा काढायचं असतं तर मोठ्या सालामधून लहान साल वजा करा. दोन हजार चौदामधून एकोणीसशे एकोणनव्वद वजा करूया. चारमधून नऊ जातात का? नाही. बरेच विद्यार्थी नवातून चार गेले खाली पाच लिहून टाकतात, असं करायचं नाही. तर शेजारून मग हातचा घ्या, मग इथे शून्य राहतील, इथे चौदा होतील, नऊ आणि पाच चौदा, मग इथे पाच राहतील, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. पहा इथे शून्यातून आठ जात नाही, मग शेजारून घ्या, इथे एक उरला, इथे नऊ झाले आणि इथे दहा झाले. दहातून आठ गेले दोन, नवातून नऊ गेले शून्य शून्य. किती वर्ष पूर्ण होतील? पंचवीस वर्ष. इथे फक्त हातच्याची वजाबाकी व्यवस्थित करायची आहे. पर्याय क्रमांक दोन हे आहे तुमचं उत्तर. सन दोन हजार पंधरा साली चौ चौधरी दाम्पत्याच्या विवाहाला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली तर त्या दाम्पत्याचा विवाह किती साली झाला असेल? दोन हजार पंधराला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली. पहा या प्रश्नामध्ये काय करायचं आहे आपल्याला, दोन हजार पंधरा मधून अठ्ठावीस वजा करायचे आहे. तर पहा मग आपल्याला ते साल मिळून जाईल. दोन हजार पंधरा वजा अठ्ठावीस करा, कारण आपल्याला अठ्ठावीस वर्षांपूर्वीचा साल काढायचा आहे. पहा पाच मधून आठ जातात का? नाही जात, शेजारून उसना घ्या, इथे शून्य उरले, इथे पंधरा झाले, आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा म्हणजे सात उरले. आता शून्यातून इथे दोन जातात का? नाही जात, शेजारून उसना घ्या, इथे हातचा नाहीये, मग इथून उसना घ्या, इथे एक उरला, इथे नऊ झाले आणि इथे दहा झाले. तर पहा दहा मधून दोन गेले किती उरले? आठ, नवाशी नऊ, नवामधून काहीच नाही, अशी सरळ सरळ बरोबर करा, एका खाली एक आणि एकाशी एक. किती आलंय साल आपलं? एकोणीसशे सत्याऐंशी. आणि तेच आहे आपलं उत्तर. फक्त मी काय केलं, दोन हजार पंधरा मधून अठ्ठावीस हे वजा केलं. आणि असंही जेव्हा विचारलं असेल तेव्हा मोठ्या सालातून छोटं साल वजा केल्यावर तुमची तिथे वयवर्ष बरोबर निघणार आहे. तर पर्याय क्रमांक एक हे आहे तुमचं उत्तर. खालीलपैकी भारतीय सौर वर्षातील महिना कोणता? भारतीय सौर वर्षातील महिने कोणते? जे आपले मराठी महिने आहेत त्याला म्हणायचं भारतीय सौर वर्षातील महिने. मग पहा अग्रहायण, मार्गशीर्षलाच अग्रहायण म्हणतात, काल पाहिलं होतं आपण. म्हणजे हा आहे जानेवारी इंग्रजी महिना आहे. आषाढ आणि वैशाख हे भारतीय सौर वर्षातील म्हणजे मराठी महिने आहेत. मग अ क आणि ड, अ क ड कुठे आहे पहा, अ क ड, पर्याय क्रमांक चार हे आहे तुमचं उत्तर. पुढीलपैकी लीप वर्ष कोणते नाही, कोणते नाही विचारले. आता हे आपण तोंडीच करण्याचा प्रयत्न करा. पहा दोन हजार चार शेवटच्या दोन अंकांना चारने भाग जातोय, चार एके चार म्हणजे हे आहे. सहा म्हणजे इथे चारने भाग जात नाही, हे नाही. दहा याला सुद्धा चारने भाग जात नाही म्हणजे हे नाही. या दोन शून्याला याला चारने भाग जाऊ शकतो म्हणजे अ आणि ड. पहा मी मगाशी पण सांगितलं होतं दोन हजार, दोन हजार चार, मग चारचा पाढा कंटिन्यू करा, दोन हजार आठ, दोन हजार बारा, दोन हजार सोळा, दोन हजार वीस, दोन हजार चोवीस ही सगळी लीप वर्ष आहेत. म्हणजे लीप वर्ष कोणते नाही तर ब आणि क.
कुठे आहे पहा ब आणि क, पर्याय क्रमांक एक ब आणि क ही लीप वर्ष नाहीत. आपल्याला नाही विचारले का आहे विचारले हे व्यवस्थित वाचायचे आणि मग आपण त्याप्रमाणे ऑप्शन निवडायचे आहेत. खालीलपैकी महिना व दिवसांची संख्या यांची अयोग्य जोडी कोणती? डिसेंबर एकतीस बरोबर आहे, श्रावण एकतीस बरोबर आहे. पहा मराठी महिने सुरुवातीचे सहा एकतीस दिवसांचे, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण. श्रावण पाचवा महिना आहे म्हणजे बरोबर आहे. फेब्रुवारी तीस, फेब्रुवारीमध्ये तीस दिवस कधीच नसतात. फेब्रुवारीमध्ये लीप वर्षात एकोणतीस, साध्या वर्षात अठ्ठावीस दिवस. माघ तीस, पहा चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण आणि भाद्रपद, भाद्रपदपर्यंत एकतीस आणि माघ तीस म्हणजे हे बरोबर आहे. मग याच्यातील अयोग्य जोडी कोणती? तर फेब्रुवारी तीस ही म्हणजे फक्त क, फक्त क कुठे आहे पहा पर्याय क्रमांक दोन हे आहे तुमचं उत्तर. तर हे दोन्ही बरोबर आहे. याच्यासाठी मराठी महिने सुद्धा तुम्हाला ओळीने पाठ असले पाहिजेत. पहा पुढे आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार अकराला रविवार असेल तर त्याच महिन्यात कोणता वार पाच वेळा येईल? पंधरा ऑगस्ट वरून एक तारखेचा वार काढा. ऑगस्ट एकतीस दिवसांचा आहे म्हणजे एक दोन तीन तारखांचे वार पाच वेळा येणार आहेत. तर पहा पंधरा ऑगस्टला कोणता वार दिलाय? रविवार दिलेला आहे. वजा सात करा, पंधरा मधून सात गेले पहा सात आणि तीन दहा आणि पाच पंधरा, म्हणजे किती उरले आठ. म्हणजे आठ तारखेला पण कोणता वार येणार? रविवार येणार. वजा सात करा, आठातून सात गेले एक, एक तारखेला कोणता वार आला? रविवार आला. मग दोन तारखेला कोणता? सोमवार. आणि तीन तारखेला कोणता वार येणार? मंगळवार. तीन तारखांचे वार का काढले? कारण ऑगस्ट एकतीस दिवसांचा आहे. एकतीस दिवसांच्या महिन्यात एक दोन तीन तारखांचे वार पाच वेळा येतात, रविवार, सोमवार, मंगळवार. पहा तुम्हाला कोणता दिलाय? रविवार, सोमवार, मंगळवार. मंगळवार आहे, रविवार आहे, सोमवार आहे, शनिवार नाहीयेत. मग अ ब आणि क, अ ब क योग्य कुठे? पर्याय क्रमांक चार हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा खालीलपैकी तीस दिवसांचा महिना कोणता आहे? जुलै, जुलै एकतीस दिवसांचा असतो म्हणजे हा नाही. एप्रिल तीस दिवसांचा आहे, सप्टेंबर तीस दिवसांचा आहे, ऑक्टोबर एकतीस दिवसांचा असतो. म्हणजे तीस दिवसांचा महिना ब आणि ड, एप्रिल आणि सप्टेंबर. ब आणि ड कुठे आहे पहा, फक्त ब आणि ड योग्य, पर्याय क्रमांक चार. आणि याच्यामधला शेवटचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी एकूण किती जोड्या बरोबर आहेत? बालदिन चौदा नोव्हेंबर बरोबर आहे. स्वातंत्र्य दिन सव्वीस जानेवारी हे चुकीचं आहे. सव्वीस जानेवारी कोणता दिवस असतो? प्रजासत्ताक दिन असतो आणि स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट आहे. महाराष्ट्र दिन एक मे बरोबर आहे, याला कामगार दिवस पण म्हणतात. आणि नाताळ म्हणजे ख्रिसमस पंचवीस डिसेंबर. तर किती जोड्या बरोबर आहेत? एक, दोन आणि तीन. तीन जोड्या बरोबर आहे. कुठे आहे उत्तर? पर्याय क्रमांक दोन हे आहे तुमचं उत्तर.
तर या पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न कॅलेंडरवर असतात, अगदी सोपे असतात. एका मिनिटाच्या आतमध्ये प्रत्येक प्रश्न सोडवून होतो. त्यासाठी तुमचं बेसिक चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पुन्हा पहा, म्हणजे तुम्हाला हे सगळे प्रश्न पटापट सुटतील. चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून बुद्धिमत्तेतील एखादा महत्त्वाचा घटक पाहूया. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे बुद्धिमत्ता गणित बरोबरच इंग्रजी आणि मराठीचे शब्द वाचन तुम्ही चालू ठेवा, कारण ते खूप सोपे प्रश्न असतात. फक्त त्यासाठी तुमची शब्दसंपत्ती पाठ असणं महत्त्वाचं आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.